आमदार Sangram jagtap यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन कर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचे अनुकरण करीत आपल्या जीवनाची वाटचाल करावी. आमदार Sangram jagtap. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण मोठ्या उत्सवात व पारंपरिक पद्धतीने साजरी करत असतो. जिल्हा मराठा विद्या प्रसारण शिक्षण मंडळाचे विद्यार्थी विविध वेशभूषेत छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्य समाजासमोर ठेवण्याचे काम केले जाते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेचे राज्य स्थापन करीत समाजाला दिशा देण्याचे काम केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचे अनुकरण करीत आपल्या जीवनाची वाटचाल करावी असे प्रतिपादन आमदार Sangram jagtap यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करताना आमदार Sangram jagtap समवेत जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील, प्रांत अधिकारी सुधीर पाटील, आयुक्त यशवंत डांगे, माजी नगरसेवक निखिल वारे, प्रकाश भागानगरे, बाळासाहेब पवार, विश्वासराव आठरे, प्राध्यापक सिद्धराम काकडे, संजीव भोर, जल अभियंता परिमल निकम, सुरेश येथापे, ॲडव्होकेट शिवाजीराव कराळे, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे आदींसह विभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जयंतीनिमित्त आमदार Sangram jagtap, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते विविध पूजा करून पाळणा गीत सादर केले. पोलीस बँड पथकाने maharashtra गीत सादर करून पारंपरिक मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित देखावे सादर केले होते. लेझिम, ढोल, ताशांच्या गजरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. विद्यार्थ्यांची पारंपरिक मिरवणूक नागरिकांचे लक्ष वेधून घेतले जात होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.